भंडारा जिल्ह्यातील तुमसर बफेरा राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. त्यामुळे 60 पेक्षा अधिक लोकांचा दुर्दैवी अपघात झालाय. या संदर्भात अनेकदा निवेदन दिल्यानंतरही त्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाहीये. अजूनपर्यंत रस्त्याची दयनीय अवस्था तशीच असल्याने चुराळ येथील संपूर्ण गावकऱ्यांतर्फे बेमुदत आमरण उपोषण करण्यात आले आणि उपोषणकर्त्यांनी प्रशासनाला 24 तासांचं अल्टिमेशन देखील दिले.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण भंडारा जिल्ह्यामधील तुमसर ते बपेरा महामार्गावर आहोत आणि या बपेरा तुमसर रोडाची एकदम दयनीय अवस्था आहे आणि याकरिता या संपूर्ण क्षेत्रामधील जिल्हा परिषद क्षेत्रामधील संपूर्ण गावकरी आणि संघटनेचे आणि पक्षाचे लोक इथं आमरण उपोषणासाठी या रोडाकरिता बसलेले आहेत. आपण यांच्याकडून जाणून घेऊया की हा काय मुद्दा आहे आणि काय प्रकरण आहे म्हणून. आपलं नाव आधी परिचय सांगा साहेब आणि काय आहे पूर्ण विषय सविस्तर सांगा.
मी रमेश काशीराम पारधी या बपेरा जिल्हा परिषद क्षेत्राचा जिल्हा परिषद सदस्य आहे आणि आमचा तुमसर ते बपेरा हा रस्ता हा राष्ट्रीय महामार्ग आहे. 3 वर्षापासून या रस्त्याला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळालेला आहे. हा रस्ता 3-4 वर्षापासून खूप मोठाले खड्डे पडलेले आहेत. या रस्त्याचा बांधकामासाठी म्हणून 3 वर्षापासून वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. शिवऱ्यालाही 2 वर्षाच्या पूर्वी खूप मोठा आंदोलन या ठिकाणी करण्यात आला. त्यावेळेस यंत्रणेने सांगितलं की
किती महिने झाले साहेब या रस्त्याचं म्हणजे आपण आंदोलन करत आहोत आणि या रोडाची ही दयनीय अवस्था आहे?
3 वर्षापासून या रस्त्याची 3 वर्षापासून या रस्त्याची दयनीय अवस्था आहे आणि 3 वर्षापासूनच आम्ही मागणी करत आहोत. आणि पूर्वी हा रस्ता मेन म्हणजे राज्य आपला सार्वजनिक बांधकाम विभागाकडे होता. त्याच्यानंतर आपले राष्ट्रीय नेते माननीय नितीनजी गडकरी बांधकाम मंत्री यांनी याला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा दिला आणि राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा दिल्यामुळे राज्य सार्वजनिक बांधकाम विभागाने आपला हात तिथून काढता केला की हा रस्ता आता आमच्याकडे राहिलेला नाही. आम्ही म्हटलं राज्याकडे राहू किंवा केंद्राकडे राहू, हा बपेरा कमीत कमी खड्डे बुजवणे आणि दुरुस्ती करण्याचा काम करावा. पण कितीतरी आंदोलनं झाले पण या रस्त्याकडे लोकांनी लक्ष घातलेला नाही आणि शेवटी अंतिममध्ये आता आम्हाला या ठिकाणी आजपासून इथं बेमुदत आमरण उपोषण सुरू करावा लागला.
काय मागणी राहील प्रशासनाकडून आपली वाली आणि समोरच्या काय तुमची वाटचाल राहणार आहे?
जोपर्यंत हा रस्ताचा बांधकाम सुरू करत नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण आहे. उद्यापर्यंत आम्ही किमान त्यांना रस्ता एकदम नवीन करा, विस्तारित करा ही मागणी नाही आहे. फक्त जो रस्ता आहे अस्तित्वात त्या रस्त्यावर पडलेले खड्डे पूर्ण करावा. पण प्रशासनाने आम्हाला पत्र दिलं आहे की भाई सदर रस्ता हा मंजूर झालेला आहे, त्याची निविदा ही ओपन झालेली आहे, कंत्राटदारही फिक्स झालेला आहे. तर कंत्राटदार जेव्हा फिक्स झाला आहे तर ते काय 2 दिवसाचं काम आहे खड्डे बुजवणे, नंतर एस्टिमेट प्रमाणे अंदाजपत्रकाप्रमाणे जेही आहे ते करायला पाहिजे. पण ते राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी एवढ्या जाड्या चमडीचे आहे की त्यांना या भागाची गंभीरता नाही आहे. आमचा विषय असा होता की जसं इथं टप्पे 2 पडले होते, एक भंडारा ते तुमसर आणि तुमसर ते बपेरा, हा केंद्रीय याच्याकडून दोन्ही पैसा मंजूर झाला. तेव्हा माननीय मुख्यमंत्री नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये येणार आहेत म्हटला तर 24 तासाच्या आतमध्ये पूर्ण तुमसर ते भंडारा रस्ता पूर्ण करू शकले.
एक साहेब, एक तुमच्या काटकी शब्द, आम्ही मुख्यमंत्री येण्याच्या आधी 8 दिवसा अगोदर तिथं आंदोलन झाले त्या रोडावर आणि शरदचंद्र पवार गुटाच्या वतीने आंदोलन झाले होते.
जॉब आपल्या जबाबदारी.
आम्ही त्या रोडाची न्यूज लावली होती आमच्या चॅनलच्या मार्फत आणि तो रोड बनवण्यात आला. पण आम्ही संपूर्ण भंडारा जिल्ह्यामधील भंडारा ते बालाघाट हे शिहोरा बपेरा बालाघाट महामार्गावरून पूर्ण त्या रस्त्याच्या आम्ही नियोजनामध्ये आमच्या न्यूज चॅनलच्या मार्फत टाकलं होतं सरकारनं की हा रस्ता पूर्ण जिल्ह्यामधील हा जो हायवे आहे भंडारा ते बालाघाट या हायवेला मंजुरी देण्यात यावी म्हणून.
चला, तुम्ही तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून काम केली, त्याबद्दल आमच्या परिसराच्या जनतेकडून तुमचं खूप खूप आम्ही अभिनंदन करतो आहे.
आणि स्थानिक लेवलवर आपले आमदार आहेत, तिथं सर्व आहेत, तरी पण इतकं दुविधा आपल्याला सहन करावं लागत आहे.
आता ते तो विषय आहे, किमान जनप्रतिनिधी आता माझ्याकडे जरी म्हटलं तर आमच्याकडे छोटीशी जबाबदारी आहे. किमान त्या पद्धतीनं ना आता तो तेवढ्या स्टेपला नाही आहे. हा प्रशासनाचा हलगर्जीपणा लक्षात आला. आम्हाला एकच म्हणायचं आहे की एखादा मोठा मंत्री येतो आहे, तो हा पक्षाचा विषय नाही, तर तुम्ही 24 तासाच्या आतमध्ये तो रस्ता करता आणि त्याच्याच बरोबर याच्यावर याही टप्प्याला मंजुरी मिळाली, तर मग तो जेव्हा कंप्लीट करू शकता तर हा कंप्लीट का नाही केला?
बरोबर.
म्हणजे मुख्यमंत्री म्हणजे माणूस येत आहे म्हणून तो तुम्ही रस्ता करता, तर तुमसरपासून बपेरापर्यंत राहणारे लोक का जनावर आहेत का? ते का एकाच पक्षाचे लोक राहत नाही, एकाच पक्षाला मानणार, सगळ्या विचारधारेचे लोक आहेत. आज इथं कमीत कमी आता या 3 वर्षाच्या आतमध्ये 60-70 लोकांची जान गेली आहे, कितीतरी लोक अपंग झालेले आहेत. त्याच्यावरही जर प्रशासन या नाही करत असेल तर शेवटचा उपाय म्हणून शेवटी आता तुमच्या भागातल्या लोकांनी हे केलं. आणि हे जर समजा उद्यापर्यंत त्यांनी काम सुरू केलं नाही तर परवाच्या दिवशी याच ठिकाणी पूर्ण डोंगरल्यापासून तर बपेरापर्यंत खूप मोठा तीव्र चक्काजाम आंदोलन होणार आहे.
तर आपण बघू शकता की डोंगरल्यापासून हे चुलाळ ते हे बपेरापर्यंत हे राष्ट्रीय महामार्ग आहे आणि या महामार्गाने EMP ला बालाघाटपर्यंत लोक जात असतात आणि वारंवार या रोडाने अपघात होत असतात आणि लोकांच्या खूप जीवेला धक्कादायक इथं घटना घडलेल्या आहेत. अजून आमच्यासोबत काही स्थानिक लोक आहेत, आपण त्यांच्याकडून पण त्यांची प्रक्रिया जाणून घेऊया. काय नाव आहे तुमचं?
माझे नाव दिनेश मधुकर दगडी आहे. मी उपोषण करत आहे.
आणि सामाजिक कार्यकर्ता आहे. माझ्यासोबत सरपंच संघटनेचे सगळे लोक आहेत, पदाधिकारी आहेत, आमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत. आम्ही 20/1/2026ला एक निवेदन दिलं होतं कलेक्टर साहेबांना, संबंधित विभागाला आणि तहसीलदार आणि सर्व पदाधिकाऱ्यांना दिलं. पण त्यांना आम्ही त्या निवेदनामध्ये 21 तारीख ही अल्टिमेटम दिला होता त्यांना, पण अजूनपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचा आमच्यासोबत पत्रव्यवहार किंवा संवाद साधलेला नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही 2 दिवसा अगोदर आम्ही त्यांना स्मरणपत्र दिलं की साहेब, अजूनपर्यंत आमच्या निवेदनावर कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही, करता आम्ही 8 तारखेपासून आम्ही आमरण उपोषण बेमुदत करत आहोत.
तर हे 8 तारखेपासून इथं आमरण उपोषण बसले आहेत बेमुदत आंदोलनकरिता आणि यांची प्रशासनाने मागणी ह्या 2 ते 3 दिवसामध्ये न ऐकल्याबद्दल हे याच्यानंतरमध्ये तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यांनी दिलेला आहे. Star Maharashtra news, Vikrant Bajare, Bhandara.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.